कोंडाईबारी घाटात विचित्र अपघात, पाच वाहने धडकले, 2 ठार, 19 जखमी. आज मंगळवार अपघातवार ठरला. कोंडाईबारी घाटात भीषण अपघात. धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावरील कोंडाईबारी घाटात काल तेलने भरलेल्या टँकर क्रमांक GJ 12 BT 4171 चा अपघात झाला होता. अपघात झालेल्या अवस्थेत टँकर रस्त्यावर असल्याने त्याला वाचवण्यासाठी मालट्रक क्रमांक GJ 14 AT 0623 आणि समोरून येणारा मालट्रक क्रमांक GJ 19 X 8356 हे समोरासमोर धडकले. या मालट्रकच्या कॅबिनचा चक्काचूर झाला असून या मालट्रक कॅबिनमध्ये अडकून 2 चालक ठार झाले आहेत असा प्राथमिक अंदाज वर्तवला जात आहे. तर सहचालक गंभीर झाला असून यांना बाहेर काढण्यासाठी क्रेन तसेच कटर मशीनने कॅबिन कापून बाहेर काढण्याचा प्रयत्न पोलीस प्रशासन करत आहे. तसेच सुरतहून अंमळनेरकडे जाणारी गुजरात महामंडळाची ST bus क्रमांक GJ 18 ZT 0516 ही भरधाव वेगाने येत असताना चालकाच्या बसवरील ताबा सुटल्याने अपघातग्रस्त वाहनावर जोरदार धडकली. बसमधील 17 प्रवासी जखमी झाले. त्यांना उपचारासाठी विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात हलवण्यात आले. तसेच काही वेळेत या अपघातात झालेल्या ठिकाणापासून 10 फूट अंतरावर कोंडाईबारी घाटावरून भरधाव वेगात येणारा कंटेनर क्रमांक NL 01 AE 0667 हा पुढे चालत असलेल्या ट्राला क्रमांक GJ 12 BZ 7928ला जोरदार धडक दिल्याने कंटेनरमध्ये भरलेले पसरून रस्त्यावर फेकले गेले. तसेच दोघे वाहनांचा चक्काचूर झाला आहे. महामार्ग दोघे बाजूने वाहतुकीची कोंडी झाली व वाहनाच्या रांगाच रांगा. जखमी झालेल्या सर्वांना रुग्णालयात सद्गुरुचार्य संस्था रुग्णवाहिकेद्वारे पायलट सुरेश वसावे यांच्या मदतीने विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात आणण्यात आले आहे. महामार्ग प्राधिकरणाचे अधिकारी आता तरी जागे व्हा. रस्त्याची अपूर्ण कामामुळे दररोज अपघात होत आहेत. कोणी जीवाला मुकत आहे तर कोणी अपंगत्व होत आहे. मात्र संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना जाग येत नाही हे नवलच आहे. घटनास्थळी महामार्ग पोलीस आणि विसरवाडी पोलीस दाखल झाले आहेत. आपल्या परिवर्तन 24 न्यूजसाठी रसिक गावित, नवापूर तालुका प्रतिनिधी.
आप लोग किधर से आ रहे थे?
हम लोग सूरत से धुलिया जा रहे थे.
अच्छा, कहाँ जा रहे थे? धुलिया?
हाँ, धुलिया. तो हमारे आगे एक ट्रक था, उधर से एक अनाज का ट्रक आया ना, वो ट्रक को ठोक दिया उसने और हमारी बस उसके पीछे थी, तो ट्रक वाले ने हमारे को धक्का मारा.
तो बस के अंदर कितने प्रवासी थे?
15 भी 15.
ऐसा?
खाली थी गाड़ी.
अच्छा, रॉन्ग साइड से आकर ठोका क्या उसने?
हाँ, उसने रॉन्ग साइड से आके ठोका.
ठीक.
अपघात कसा झाला म्हटलं?
काय नाही, तिथे जात होते ते ऍक्सिडेंटची बघत होते, डिझेल डिझेल झालेलं आहे म्हणे. अचानकच ती गाडी ट्रक मध्ये आली, ठोकावून गेली.
असं ते रस्त्यावर सर्व ऑइल झालेले, त्यामुळे ते ट्रक फिरले असेल.
हा, काय माहिती, ती ट्रक फिरली आणि ठोकावून गेली बस.
असं.